सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात तुफान वाढ झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सिल्लोड. आवक चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे देवणी. आवक चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक चारशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे चौसष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एक रुपया. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक सा नऊशे सहा क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.